आणि आता बातमी आहे Coastal Road संदर्भात. अवघ्या दोन महिन्यात कोस्टल रोडला गळती लागली आहे. पावसाआधीच गळती लागल्याने कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. टनल, भिंत आणि छतामधून गळतीला सुरुवात झालेली आहे. बारा मार्चला Coastal Road सुरू करण्यात आला. दोन महिन्यात गळती, या गळतीमुळे महानगरपालिकेच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. तर अवघ्या दोन महिन्यात कोस्टल रोडला गळती लागलेली आहे. पावसाआधीच गळती लागल्याने कामाच्या दर्जावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. तर या संदर्भात अधिक अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, अवघ्या दोन महिन्यात कोस्टल रोडला गळती लागली आणि नीटसा पाऊसही झालेला नाहीये, मात्र पावसाआधीच गळती लागल्याने आता कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर मुंबई महानगरपालिकेचा ड्रीम प्रोजेक्ट असणारा कोस्टल रोडला आता गळती लागलेली आहे आणि आपण बघितलं तर कोस्टल कोस्टल रोड मधील भिंत असेल, छप्पर असेल आणि टनल मधून ही गळती सुरू झालेली आहे. आता आपण कोस्टल रोडच्याच बाहेर आहे. आपण बघू शकता हा Coastal Road आहे समोर आणि या कोस्टल रोड मधून आता भिंत आणि तसंच आपण बघितलं छप्पर आणि टनल मधून गळतीला सुरुवात झालेली आहे. आणि आपण बघितलं तर आता मान्सूनला देखील सुरुवात झालेली नाही आहे, पण त्या अगोदर कोस्टल रोड मधून आता ही गळतीला सुरुवात झालेली आहे आणि यामुळे मोठा प्रश्नचिन्ह महानगरपालिकेच्या कामावरती उपस्थित झालेला आहे. कारण की अकरा मार्च रोजी या टनलला सुरुवात झालेली होती सकाळी आठ वाजता आणि आपण बघितलं तर या दोन महिनेच झालेले आहे आणि या दोन महिन्याच्या कालावधीमधून आता कोस्टल रोडच्या भिंतीमधून तसेच छपरामधून पाणी गळायला सुरुवात झालेली आहे.
जी जी
त्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की वाहतुकीसाठी हा रस्ता योग्य आहे की नाही.
जी
पण आपण बघितलं तर आता दोन महिने उलटले गेले आहेत आणि त्यामध्ये हे कोस्टल रोडचं काम आपण बघितलं तर पूर्ण झालेलं आहे. दुसरा का दुसरा टप्पा आता हा पूर्ण होत आहे, पण या कोस्टल रोड मधून आता गळतीला सुरुवात झालेली आहे आणि हा महानगरपालिकेचा ड्रीम प्रोजेक्ट आहे.
जी जी
आणि आपण बघितलं तर भारतातला पहिला म्हणजेच टनल बोरिंगचा पहिला हा बोगदा तयार करण्यासाठी उपयोग आलेला होता आणि आपण बघितलं या टनल मधून आता गळतीला सुरुवात झालेली आहे, पण अद्यापही पावसाला सुरुवात झालेली नाही आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
पण या आता बघितलं टनल मधून गळतीला सुरुवात.
आणि.